नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये अतिशय सुंदर अशी स्टोरी आपल्याला पाहावयास मिळणार आहे. मित्रांनो, आपल्याला पाहायला मिळतं की आता मात्र मधुभाऊ फार मोठा खुलासा करणार आहेत. मधुभाऊ मात्र प्रियावरती राग घेऊनच बाहेर आलेले असतात, कारण मधुभाऊंना जे जेलमध्ये जावं लागलं ते फक्त आणि फक्त प्रियाच्या खोटारड्या वागण्यामुळे. तर मित्रांनो, आता मात्र मधुभाऊ रविराजला विचारतात की रविराज, तुम्ही कसं ओळखलं की ही तुमची मुलगी आहे? तर रविराज झालेली सगळी कहाणी सांगतात आणि त्यानंतर मात्र मधुभाऊंना एक फोटो देखील दाखवतात. मधुभाऊ मात्र फोटो बघितल्यानंतर अतिशय चकित होतात. मित्रांनो, त्यांना धक्काच बसतो. ते बोलतात की हा तर फोटो मी सायलीच्या लहानपणापासून जपून ठेवला आहे आणि सायलीसोबतच हा फोटो मला सापडला होता. त्यानंतर मात्र रविराजला अतिशय मोठा धक्का बसतो आणि त्याच्या डोक्याला मुंग्या येऊ लागतात. तो डोक्याला हात लावत बोलतो की म्हणजेच मी मुलगी ओळखायला चुकलो. त्यानंतर मात्र मधुभाऊ बोलतात की हो, तुमची खरी मुलगी म्हणजेच सायली आहे आणि सायली मला मंदिराच्या पाशी सापडली होती. त्यावेळी तिच्या आईवडिलांचा कदाचित अपघात झाला होता, कारण तिच्या पायाला देखील थोडीशी दुखापत झाली होती. तर मित्रांनो, येणारे पुढील भाग अतिशय सुंदर असणार आहे. त्यामध्ये मधुभाऊ बाहेर आल्यामुळे मालिकेला अतिशय सुंदर असं वळण लागताना पाहायला भेटत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की मालिका काही काळ चालेल की आता संपेल, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि येणाऱ्या नवनवीन अपडेट करता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.